हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
लढलं लढू.
तर बघा उन्हाकाराचे चाललेली यांची भांडी खेळायचं काम. खडू आणल्यात. काय ते खडू आहे ना?
हा.
हा, आम खडूचं काय करता तुम्ही?
किस्त
बाई किशी ती कशाने भांडी दाखवतोय.
माझी एवढं भात
आणि गॅसचं कुठं गेलं? गॅस तुला नव्हता त्याच्यात गॅस?
याच्यावर
यात्रेमध्ये भांडी इथलेली आम्ही.
आज मला पिवला
गॅस कोणाला होता? आणि तुला नव्हतं ते तू
नव्हता. माझी बत्ती एवढी एवढ्या इथून अशी
मग पिऊला होता काय माया? मिक्सर मिक्सर होता ना?
आम्हा दोघींना मिक्स झाले.
मिक्सर गॅस लाटणं पोळपट मग तुलाच नव्हतं.
इकडं बघ मम्मी, याच्यात बघ गल्ल्यात टाकलंय मी.
हम्म तर सकाळी साफसफाई केलेली आहे, उद्या पाडवा आहे म्हणून पूर्ण असं
मम्मी इकडं बघ गल्ल्यात पिऊचा वर
मिक्सरचं भांडं आहे ना ते. इथं बघा जातं आहे, त्यानंतर इथं उखळ आहे. जातं उखळ कोपरा स्वच्छ असा झाडून पुसून काढला होता, धुतला नव्हता, पुसला होता.
एवढ्याच माझ्या खेळ
धुवायचं आता उद्या पूर्ण असं.
मी ना पिवतो तो फोन पर.
चाललंय भांडी. ह्यांना मला पाणी नका खेळू, पाणी खेळतात नको मला. त्या उखळमध्ये पाणी नको करू, मी सकाळी त्याला उकरून काढलंय पिऊन. तू कुशाल पाणी, ते उखळ आहे, त्याच्यामध्ये मिरच्या आणि तेल ठेचायचं, वाटण वाटायचं खलबा देवानी. पहिली उखळ होती आ, आणि तो वल्ल केलाय मी, त्यातलं सगळी माती उखरून काढली होती, त्याच्यात पूर्ण माती झाली होती पूर्ण चौकोनी.
मम्मी आम्ही मम्मी आम्ही करू.
काय करू जात
मम्मी मम्मी इथं मी पाणी टाकते शाब्याला.
ते बेळात का ते बीळ बुजवायची मला सकाळच्या पारी. हा बस झालं आता, उन्हाचं ना खेळू, उठा.
ना
काम म्हणलं तर नकोय, मग ऊन लागत. मग इथं उन्हात बसल्यात, उठा कोपऱ्यातून.
द्या मला फोन. फोन पहिला
वरच झोपला.
हा मला तर आम्हाला खेळणं नाही देत तिथं.
किती का नाही लहानपणीची आठवण खरंच ना.
आता खेळतो तिने पिऊ तुझं दे.
लहानपण देगा देवा म्हणजे साखरेचा भारी.